श्री रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर माऊलीच्या 750व्या जन्मोत्सवाच्या दिवशी आज आपण माऊलीचे दर्शन घेऊ. ही आहे इंद्रायणी नदी आणि हा आहे विश्वशांती स्तंभ. येथे विश्वशांती केंद्रसुद्धा आहे. पुण्यातील या तीर्थक्षेत्राला देवाची आळंदी किंवा मराठी संतांनी याचे नाव अलंकापुरीही ठेवले आहे. या अलंकापुरीत संत ज्ञानेश्वरांचा जन्म 13व्या शतकात इसवी सन 1275मध्ये पैठणजवळच्या आपे गावात झाला. त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ हेच त्यांचे गुरु होते, ज्यांनी त्यांना भगवद्गीतेचे ज्ञान मराठीत देण्याचा आदेश दिला आणि म्हणूनच ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी मराठी भाषेत लिहिली. ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली, जो विठ्ठलाच्या भक्तीवर आधारित आहे. त्यांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. विठ्ठलपंत हे संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थाश्रमात आले. त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई ही चार अपत्ये झाली. ज्ञानदेव व इतर भावंडांना समाजातील लोक संन्यासाची मुले म्हणून चिडवत असत. समाजाने त्यांना बहिष्कृत केले. प्रायश्चित्त म्हणून त्यांच्या आईवडिलांना देहांताची शिक्षा सुनावली. विठ्ठलपंतांनी व त्यांची पत्नी रुक्मिणीने आपला देह इंद्रायणीला समर्पित केला आणि देहांत प्रायश्चित्त घेतले. चारही भावंडांना वाळीत टाकण्यात आले. संत ज्ञानेश्वर हे ज्ञानाचे मूर्तिमंत प्रतीक होते. ते विठ्ठलाचे परमभक्त होते. त्यांनी लोकनिंदेकडे लक्ष न देता आध्यात्मिक प्रगती केली. त्यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी लिहिली. रेड्याकडून वेद वदवणे, भिंत चालवून चांगदेव योगी यांना नम्र बनवणे, मुक्ताईला पाठीवर पोळ्या शेकून देणे इत्यादी चमत्कार करणाऱ्या माऊलीने वयाच्या 21व्या वर्षी इंद्रायणीच्या काठी इसवी सन 1296मध्ये संजीवन समाधी म्हणजे जिवंत समाधी घेतली. हेच ते समाधी मंदिर. समाधीच्या प्रवेशद्वारावर त्यांचे परमभक्त श्री हैबत बाबांची समाधी व पायरी आहे.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, आ दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, आ 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
हे आहे श्री संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले पसायदान, जे आजही विश्वभरात प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरांचे ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठाचे अभंग, चांगदेव पासष्टी असे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. ही आहे अजानबाग. येथला अजान वृक्ष फार पवित्र वृक्ष समजला जातो. या वृक्षाखाली लोक ग्रंथाचे पारायण करतात. असे म्हटले जाते की ये ज्या ठिकाणी बसून पारायण करतात त्यांच्या कायम स्मरणात राहते. यानंतर हा आहे सुवर्ण पिंपळ वृक्ष. हा देखील पुरातन काळापासून उभा आहे. माऊलीच्या आईने या वृक्षाला 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या अशी आख्यायिका आहे.
भूमी ठाव, आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
ही आहे इंद्रायणी नदी आणि हा तिचा घाट. लोणावळ्याजवळील गुरवंटे नावाच्या उंच डोंगरावरती नागफणीजवळ इंद्रायणीचा उगम होतो. पुढे देहू, आळंदी असं करत करत तुळापूरला भीमा नदीला ती जाऊन मिळते.
आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी इंद्रायणीचा घाट वारकऱ्यांनी फुलून जातो. अनेक वारकरी येथे तीर्थस्नान करतात. नदीच्या पात्रात भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे. मंदिरापासून जवळच माऊलींनी चालवलेली भिंत आहे. चांगदेव योगी माऊलींना भेटायला वाघावर बसून येत आहेत हे कळताच ज्ञानेश्वरांनी भिंतीला आज्ञा केली व भिंत उडत उडत चांगदेवांच्या भेटीला निघाली अशी आख्यायिका आहे. विश्रांतवड येथे ज्ञानदेव माऊली व चांगदेवाची भेट झाली होती अशी आख्यायिका आहे.
आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आळंदी हे गाव.
हे आहे सिद्धबेट. येथे ज्ञानेश्वर माऊली व त्यांच्या भावंडांचे बालपण गेले. याच ठिकाणी ज्ञानेश्वरांनी आपल्या पाठीवर पोळ्या भाजण्याचा चमत्कार केला होता अशी आख्यायिका आहे.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. दैवताचे नाव सिद्धेश्वरा, दैवताचे नाव सिद्धेश्वरा, आ दैवताचे नाव सिद्धेश्वरा, दैवताचे नाव सिद्धेश्वरा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. आ 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
तो सुख सोहळा काय वर्णू, तो सुख सोहळा काय वर्णू.